महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून विज्ञानातून चमत्कार सादरीकरण हा आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन इथे केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती राज्य कार्यकारिणी समिती सदस्य सन्माननीय प्रशांत एस पोद्दार सर महाराष्ट्र अनिसतर्फे इथे उपस्थित राहिले आहेत. त्याचबरोबर ॲडव्होकेट सन्माननीय श्री हौसेराव धुमाळ, कायदा विभाग कार्यवाहक महाराष्ट्र अनिस, त्याचबरोबर सन्माननीय श्री दशरथ रणदिवे, सोशल मीडिया विभाग महाराष्ट्र अनिस व सन्माननीय Shri Rajesh Puranik sir, social media विभाग महाराष्ट्र अनिस या चार मान्यवरांच्या हस्ते आपण हा कार्यक्रम पुढील 1.5 ते 1.75 तास इथं पार पडणार आहे. वेगवेगळे चमत्कार करून हे चमत्कार किती खोटे आहेत हे दाखवण्याचं काम केलं. 2013 साली पुण्यातल्या ओंकारेश्वर पुलावर डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या डोक्यामध्ये गोळ्या घातल्या आणि त्यांची हत्या केली. त्यावर अनंत राऊत नावाच्या आमच्या विदर्भातल्या एका मित्रानं फार सुंदर लिहिलं की वार कर डोक्यात माझ्या ठेवण्या शाबूत घर, भर तुझी बंदूक भरव्या, घे नवा दाभोलकर, मी तुकोबा माणसांच्या आत पेरीत चाललो, धर्म खोटा संपण्याआधीच तुम्हाला ठार कर, पुस्तकाला मस्तकाच्या ने बुडाशी येता, आडवी येतील तुला फुले शाहू आंबेडकर. हे जे दाभोलकरांचे विचार होते, धर्माच्या पलीकडे जाऊन माणसांच्या मनात असणारे अंधश्रद्धा दूर करण्याचं काम दाभोलकरांनी केलं. दाभोलकर गेल्यानंतर साताऱ्यातल्या वीरभवन मंगल कार्यालयामध्ये कार्यकर्त्यांचा एक मेळावा भरला होता आणि या मेळाव्यामध्ये हजारो कार्यकर्ते एकत्र आले आणि या कार्यकर्त्यांनी शपथ घेतली, आम्ही दाभोलकरांच्या विचारावरती चालू. आणि त्या शपथ घेत असताना या कार्यकर्त्यांनी एक घोषणा दिली, फुले शाहू आंबेडकर आम्ही सारे दाभोलकर. दाभोलकरांच्या हत्येनंतर विदर्भातला कृष्णा खरे नावाचा एक विचारवंत पुण्याच्या ओंकारेश्वर पुलावर उभा राहिला आणि तो म्हणायला लागला, मी उतरतो रस्त्यावर माझ्या वैचारिक बाबांच्या समर्थनासाठी, रस्त्यावर जे भ्याड हल्ले करतात त्यांना प्रत्युत्तर देण्यासाठी. तुम्ही पाहत राहा माझ्या वैचारिक बाबांच्या होणाऱ्या हत्या, मी उतरणार आहे रस्त्यावर, कारण मी आहे सामान्य क्रांतिकारी कार्यकर्ता. देवाच्या पलीकडे जाऊन दाभोलकर सांगायचे की पंढरपूरच्या वारीला आम्ही कधीच विरोध केला नाही, पण पंढरपूरच्या वारीच्या पाठीमागे असणाऱ्या दांभिकांच्या पंढरीला आम्ही विरोध केला. आणि हे दांभिकांची पंढरीला विरोध करत असताना माणसांच्या मनाचा अंधश्रद्धा दूर करून विज्ञानाचं जग आलं पाहिजे आणि विज्ञानाच्या माध्यमातून हे चमत्कार किती खोटे आहेत याच्या माध्यमातून जवळजवळ साताऱ्यात अनेक प्रकरणं उघडकीस आणण्याचं काम दाभोलकरांनी केलं होतं. त्यांच्या हत्येनं माणूस गेला तरी विचार संपत नाही आणि हाच विचारांची चळवळ घेऊन हे कार्यकर्ते वेगवेगळ्या महाविद्यालय शाळांमध्ये जाऊन प्रबोधनाचं काम करतायत. या
झाला कॉम्प्युटर.
मास्तर म्हणे कॉम्प्युटर गणपती, त्याचा माऊस हा उंदीर, राशी भविष्य कुंडलीचा, त्याने प्रोग्राम बनवला, प्रोग्राम बनवला, साध विज्ञान विसरला. माझ्या भारत देशात कोणी कितीही शिकला, कितीही शिकला, साध विज्ञान विसरला. देशाचा अंतराळवीर जरी गेला तो चंद्रावर, खाली येताच धरतीवर, त्याच्या मनी एक विचार, कधी येईल संकष्टी, मला उपवास धरायला, उपवास धरायला, साध विज्ञान विसरला. माझ्या गावात शाळेवर आहे शिक्षक पदवीधर, रोज विज्ञान शिकवितो, पण श्रद्धा भोंदूवर, जन्मपत्रिका जुळणारी, वधू शोधून थकला, वधू शोधून थकला, साध विज्ञान विसरला. पदवीनी उच्च शिक्षण झाले कमाईचे साधन, अशा सुशिक्षितांपासून काय कोणी घ्यावी शिकवण, काही कळेना दुनियेला, कोण अडाणी शिकलेला, कोण अडाणी शिकलेला, साध विज्ञान विसरला.
माझ्या भारत देशात कोणी कितीही शिकला, कितीही शिकला, साध विज्ञान विसरला. कितीही शिकला, साध विज्ञान विसरला. ते निष्कर्ष निघू शकतात. हे पाणी दिसतंय पण पाणीच आहे का नाही हे खात्री करायला काय करायला पाहिजे? बघ मग पिऊन आता बघा, आता सृष्टी पाणी पिते बरं का, पाणीच आहे. हे बघ सृष्टी, असं जर तुला बाहेर कोणी पाणी दिलं, पेढा दिला, चॉकलेट दिलं, घेणार का लगेच? खाणार का? मग पी म्हणलं की लगेच पिऊन टाकलं. ह्याच्यामध्ये काय मिक्स मिक्स केलं असलं तर नाही म्हणा, तेवढा विश्वास आहे की नाही? आता आपण इथं पाहुणे म्हणून आलेलो आहे त्यामुळे विश्वास आहे. पण बाहेर जर असं कोणी काही दिलं तर सृष्टी घ्यायचं, आधी तुम्ही पिऊन दाखवा म्हणायचं. काय म्हणायचं? आता सृष्टीच्या मनामध्ये चलबिचल चालू झाली, काय भानगड तर नाही. पण सृष्टी घाबरू नकोस, मी पिऊन बघतो. हे बघ, तू पिलेलं आहे, मी पण पिलंय, चढणार बिडणार काय काळजी करू नका. म्हणजे काही होणार, गुंगी बिंगी येणार नाही. हे पाणीच आहे. हा, त्याला त्याच्यावर मार असं जोरात, शाबास. काय आहे का? आता हे पाणी मगाशी तपासलं ना आपण पाणी, हे पाणी चांगले नवरे मिळणार आहे. पण दिवा नाही पेटला, दिवा नाही पेटला तर मात्र तुमच्यावर लय मोठी करणी झालेली आहे. ती करणी काढायचं म्हणून सामान मी इथे आणलेलं आहे. बघूया काय होतंय, दिवा पेटतोय का नाही हे आपण आता बघूया. मॅडम या, बघूया तुम्ही नशीबवान आहात का तुमच्या मागे काही मोठी करणी लागलेली आहे. या ठिकाणी दिवा प्रज्वलित झालेला आहे, याचा अर्थ तुम्ही फार नशीबवान आहात. तुमच्या मागे कुठलीही करणी बिरणी काय लागलेली.
टपकन खाली पडतं आणि त्या वाघाचं भक्ष्य बनतं. चमत्काराच्या बाबतीमध्ये आपली अवस्था नेमकी अशीच होत असते. ज्यावेळेस एखादा चमत्कार आपल्यासमोर घडत असतो, आपल्याला माहीत असलेल्या विज्ञानाच्या नियमाच्या विरोधात जाऊन काहीतरी घडतंय हे आपल्याला दिसत असतं, त्यावेळेस आपण त्या चमत्काराला नमस्कार करून मोकळे होतो. आणि एकदा का त्या चमत्काराला नमस्कार केला की ते चमत्कार करणारा मग बाबा, बुवा, मांत्रिक, तांत्रिक जो कोणी देवऋषी असेल तो आपलं आर्थिक, शारीरिक, मानसिक सर्व प्रकारचं शोषण करायला मोकळा असतो, कारण आपण त्याला नमस्कार करून त्याला मुभा दिलेली असते, परवानगी दिलेली असते. म्हणून आपली सद्विवेक बुद्धी आपण जागृत ठेवून तिची जर मती गुंग होऊ दिली नाही तरच आपली त्यातून सुटका असते.
हात जोड बेटा, दात अजिबात काढू नकोस. तुझ्या कल्याणासाठी तुला इथं बोलवलेलं आहे. 3.5 वर्षाची साडेसाती काढतोय. आता बघ, हे जे तुझं असं लक्ष विचलित होतंय, तू मनापासून प्रयत्न करते लक्ष देण्याचा, पण तुझं लक्ष बाहेर जातंय, कारण ती बाहेरची बाधा तुला नीट बसू देत नाही. पण काय काळजी करू नकोस, तुझं डोकं आता जड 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 व्हायला लागलेलं आहे. डोकं जड व्हायला लागलेलं आहे, डोकं जड होतंय, जड होतंय का डोकं? डोकं जड व्हायला लागलेलं आहे, डोकं जड व्हायला लागलेलं आहे, डोकं जड व्हायला. असं कोण करतं? मांत्रिक तांत्रिक देवऋषी अम्मा टम्मा करतात आणि आपल्याला खरं वाटायला लागतं, अरे खरं चाललंय काहीतरी भानगड. पण हे बघ बेटा, काय काळजी करू नकोस. मला सांग बेटा, हे काय आहे? पोट आहे. किती हुशार आहे बघा, पोट आहे म्हणते मी. हे काय विचारलं तर पोट आहे म्हणते. खरंच हुशार आहे. हा बर, हे काय बेटा? हे काय?
तो आपल्या जिभे
आता कपाळाला डोकं म्हणते. 100% बाहेरची बाधा आहे. डोकं वरती आहे बेटा इथं. हा, पण असू दे, तुझा दोष नाही त्याच्यामध्ये, हा दोष मी काढून टाकणार आहे. आता बघ, मला सांग, हे दुखतं का कधी कधी पोट तुझं? कधीच नाही दुखत, एकदा पण नाही दुखत. बरं, डोकं दुखतं का कधी कधी? नाही दुखत. नाही म्हण. हा हात दुखतो. मला तिकडच यायचं होतं आता. हा, डोकं नाही म्हणल्यावर हात दुखणारच. पण काय काळजी करू नकोस. हे बघ, डोकं दुखू दे, हात दुखू दे, पाय दुखू दे, अंग दुखू दे, काहीही दुखू दे, मंत्र लय पॉवरफुल आहे. मंत्र असं म्हणणार आहे, कारण मंत्राशिवाय बाबा बुवाचं काय चालत नाही. मंत्र असा आहे. बघ, हात जोड बेटा, हात जोड, दात काढू नकोस. हा, या लाठी का लाठी का चाल ये बाहेर. कसा बाहेर येत नाही भाऊ? काय कळलं का? हे काय कळलं का तुला मंत्र? अरे कळू नये म्हणून तर मंत्र असतात, कळत असतं तर मग तुम्हाला कशाला, तर आमचा धंदा कसा चालायचा? हा, आता कळणारा मंत्र म्हणतो, कळणारा मंत्र म्हणतो, पाठ करायचा बरं का. हा, वही पेन आणले का? लिहून घ्यायचा. पाठ करायचा मंत्र असा आहे, हा जर मंत्र तुम्ही पाठ केला तुम्हाला कुठलीही जीवनात समस्या येणार नाही, अभ्यास न करता पास व्हाल. मंत्र असा आहे, छापूर छू करू, छापूर छू करू, तुझ्या पोटात दुखते त्याला मी काय करू, जगलीस तर माझं नाव झालं, गेलीस तर भस्मान झालं त्याला मी काय करू. चाल रे, चाल ये बाहेर. कसं बाहेर येत नाही बघू, चाल ये बाहेर, चाल ये बाहेर, हे बाहेर आलेला.
माहीत होतं की आता ते कवटीचं दाखवलं ते गुरुत्वीय बलानं ते खाली पडतं ते माहीत होतं, पण असं माहीत नव्हतं की ते असे जे असतात येतात वगैरे दाखवतात त्याच्यावर विश्वास माझा सुद्धा बसायचा, माझ्या घरच्यांचा सुद्धा आहे, शेजाऱ्यांचा सुद्धा आहे. तर
सातवीत शिकते. मी ह्या कार्यक्रमातून हे शिकले की जरी कोणी कितीही शिक्षित असलं तरी शेवटी काही दिवसांनी त्यांचं शिक्षण पूर्ण झाल्यावर शिक्षणाचा उपयोग हे फक्त ते डिग्री घेण्यासाठी किंवा त्यांच्या व्यवसायासाठीच करतात आणि थोड्या दिवसात ते विज्ञानाला विसरतात. तर मी ह्याच्यातून शिकले की आपण कितीही शिकलो तरी विज्ञानाला विसरलं नाही पाहिजे. विज्ञान हे मुळात पेपरा इतकंच नसतं, तर ते आपल्याला स्वतःला कळायला पाहिजे. आणि सरांनी आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन केलं. सरांनी दाखवलेले प्रयोग पण आम्हाला खूप आवडले.
व्यतिरिक्त कार्यक्रमाचा इकडे तिकडे बाहेर कुठेही न बघितल्याने मला हे बघून खूप छान वाटले. इथे दाखवलेले प्रत्येक प्रत्येक प्रयोग मला विशेष आवडला आणि मी ह्याची माहिती इतर व्यक्तींना देखील देईन आणि समाजात एक चांगला चांगला नागरिक बनून अंधश्रद्धा निर्मूलन करायचा प्रयत्न करीन असं मला नक्कीच वाटतं. सर.
आहे. आत्तापर्यंत माझा या सगळ्या गोष्टींवरती, अंधश्रद्धेवरती विश्वास बसत होता, पण आज जे सरांनी आपल्याला सगळ्यांना सांगितलं की या गोष्टी आपणच निर्माण करतो, यामुळे माझा विश्वास बसला की हे सगळं खरं नसतं. मी पूर्ण प्रयत्न करेन की माझ्या बाजूच्यांना किंवा इतर लोकांना सुद्धा सांगेन की या गोष्टींपासून लांब राहा.
श्रद्धेवर विश्वास ठेवायचा नाही आणि असं समाजात दिसलं तर मी पोलीस कंप्लेंट नाही तर अंधश्रद्धा निर्मूलन संघटनेला सांगायचा प्रयत्न करेल. आणि
दिली.
आणि आमच्या शेजारी पाजारी अंधश्रद्धा खूप पाळली जाते, पण तरी पण माझा विश्वास बसत नाही, तरी मी सांगण्याचा प्रयत्न करत असते. आणि तुम्ही इथे येऊन माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
की रस्त्यावरून जाताना आपल्याला लिंबू ठेवलेले दिसतात, चिरलेले असतात, त्याच्यात ते काय हळदी कुंकू ठेवलेलं असतं. परत ते असं म्हणतात की ते ओलांडल्यावर किंवा त्याला आपल्या जर शरीराचा स्पर्श झाला तर ते काय असेल ते आपल्यात घुसतं, असं काही ऐकलंय तर सांगा.
नारळ ह्या खाण्याच्या वस्तू आहेत, आहेत का नाही? त्यामुळे ते खाण्यासाठीच वापरायच्या. आत्तापर्यंत अशी लिंब नारळ जे काही उतरून टाकलेले आहेत ते आम्ही जमा करतो, मस्त छानपैकी धुतो आणि लिंबाचं सरबत करून पितो छानपैकी. लिंबामधनं आपल्याला कुठलं जीवनसत्व मिळतं? सी, आहे का नाही? उपयुक्त आहे ना ते शरीराला. तसंच नारळापासून पण मिळतं, मिरचीपासून पण मिळतं, आहे का नाही? त्याच्यामुळे खाण्याचे पदार्थ खाण्यासाठीच वापरायचे असतात. आपल्या मनामध्ये भीती घालण्यासाठी अशा प्रकारे देवऋषी करतात. पण लक्षात घ्या, एखाद्या आता तुम्ही जाल आणि कुठं लिंबू उतरलेला असेल लगेच येऊन खाल, धुवून खाल, तसं करू नका. काही वेळेला तो लिंबू कापून त्याच्यामध्ये काही केमिकल पण टाकलेलं असू शकतं, त्याच्यामुळे ते नीट तपासलं पाहिजे, धुवून घेतलं पाहिजे, त्याच्यानंतरच ते. पण तुम्ही करायच्या भानगडीत पडू नका, आम्हाला कळवा पाहिजे तर. पण भिण्यासारखं काहीही नाही. मंगेश पाडगावकरांनी एके ठिकाणी खूप छान सांगितलेलं आहे, मी तुम्हाला ती वाक्य दोन सांगतो आणि त्याच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कळेल. म्हणजे पहिल्या गाण्यात तर आपण ऐकलंच की माणूस कितीही शिकला तरी अजून तो अंधश्रद्धेच्या आहारी जातो, कारण त्यानं वैज्ञानिक दृष्टिकोन जो घ्यायचा आहे तो घेतलेला नाही. नुसतं शिक्षण घेतलं पण विचार करण्याची पद्धती घेतली नाही. मग माणसं अजूनही अशा प्रकारांमध्ये का अडकतात? तर मंगेश पाडगावकर एके सांगतात त्यांच्या कवितेमध्ये, माणसे खपाट खंगलेली, माणसे खपाट खंगलेली, आतून आतून भंगलेली, अदृश्य दहशतीने तंगलेली, प्रत्येकास येथे हवा कोणीतरी जबरी बुवा, जो काढील साऱ्या उवा मनातील चिंतेच्या. तुमच्या आमच्या मनामध्ये प्रश्न आहेत, अडचणी आहेत, शंका आहेत आणि याचाच गैरफायदा हे बाबा बुवा मांत्रिक तांत्रिक घेतात. त्याच्यामुळे अशा उतार्यांना तुम्ही अजिबात घाबरू नका. त्याला ओलांडून गेला तरी चालेल, ते खाल्लं तरी चालेल, फक्त काळजी घेऊन करा. त्यामुळे अशा उतार्यांवर कधीही विश्वास ठेवू नका. विवेकाचा आवाज, विवेकाचा आवाज, विवेकाचा आवाज.
श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था सौ सुशीला देवी साळुंखे हायस्कूल या कॉलेजमध्ये मी MLTमध्ये 12वीमध्ये शिकत आहे. हा कार्यक्रम मला खूप छान वाटला. जर
समाजामध्ये खूप लोक अंधश्रद्धामध्ये विश्वास ठेवतात, तर मी समाजामध्ये सांगण्याचा प्रयत्न करेन की ह्याच्यावर विश्वास ठेवू नका.
नमस्कार, मी सुशीला देवी साळुंखे या कॉलेजमध्ये शिकते. मी MLT वर्गामध्ये शिकते. हा कार्यक्रम जो आम्हाला आज सांगितला तो आम्हाला सर्वांना खूप आवडला. ह्या कार्यक्रमाबाबत मी माझ्या घरच्यांना, माझ्या शेजारच्यांना सांगेन की ह्या सगळ्या अंधश्रद्धांवर विश्वास ठेवू नका. धन्यवाद.
मी सुशीला देवी साळुंखे, 11वी MLTमधून शिकत आहे. हा कार्यक्रम आम्हाला खूप छान वाटला. आम्ही ह्याच्यावरती विश्वास ठेवणार नाही आणि शेजाऱ्यांना किंवा ह्यांना सांगू की ह्याच्यावर विश्वास ठेवू नका.
सौ सुशीला देवी साळुंखे गर्ल्स कॉलेज सातारामधून मी सानिका चव्हाण 12वी MLT सांगत आहे की अंधश्रद्धा किती आपण त्याच्यावर विश्वास ठेवतो, कसं आपल्याला ते फसवतात याच्यावर आपण विश्वास ठेवतो. ह्या टीमने आपल्याला सगळं सांगितलं. धन्यवाद.
सौ सुशीला देवी साळुंखे या कॉलेजमधून मी 12वी MLT वर्गातून बोलत आहे. हा कार्यक्रम खूप छान झाला. अंधश्रद्धा निर्मूलन या संघटनेने सांगितले की अंधश्रद्धावर किती विश्वास ठेवावा, काय कोणते आपण जर आपल्या घराशेजारी जर कोणी असेल तर पोलिसांना किंवा या संघटनेला मी सांगण्याचा प्रयत्न करेन.
सौ सुशीला देवी साळुंखे ज्युनियर कॉलेज सातारा, 11वी 12वी MLTमधून मी अनुराधा जाधव. हा कार्यक्रम मला खूप आवडला. ह्या कार्यक्रमामध्ये जे प्रयोग दाखवले ते किती वैज्ञानिक तंत्रज्ञानात संदर्भात कसे केले जातात ते दाखवले. अंधश्रद्धावर आपण किती विश्वास ठेवतो हे ह्यातून कळालं. ते विश्वास ठेवू नये म्हणून मी सगळ्यांना सांगते.
सौ सुशीला देवी साळुंखे ज्युनियर कॉलेज सातारा. मी साक्षी शेलार, 12वी MLT. आज आपल्याला सरांनी मार्गदर्शन केले त्याबद्दल मी सांगते. मी आणि आमच्या घरातल्या अंधश्रद्धेवर खूप विश्वास ठेवतो आजूबाजूचे, तर मी त्यांना सांगेन की अंधश्रद्धेवर अजिबात विश्वास ठेवू नका.
नमस्ते, मी सुशीला देवी साळुंखे हायस्कूलमध्ये शिकते. मी आता 12वी MLTला आहे. अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नये.
27 जुलै 2024 रोजी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने मनोरंजनातून विज्ञान या कार्यक्रमाअंतर्गत आमच्या या विद्यालयामध्ये आज आदरणीय प्रशांत पोद्दार, ॲडव्होकेट हौसेराव धुमाळ, दशरथ रणदिवे, राजेश पुराणिक यांनी सहभाग घेतला आणि अतिशय सुंदर असं आमच्या विद्यार्थिनींना, प्राध्यापकांना, शिक्षकांना मार्गदर्शन केलं.
म्हणजे विज्ञान जे आहे, विज्ञान हे विज्ञान आहे, त्यातून चमत्कार घडत असतात आणि या चमत्काराचा फायदा भोंदू लोक घेत असतात. आणि ह्या भोंदू लोकांना विरोध करण्यासाठी भोंदू लोकांमध्ये जे त्यांनी जे काही समाजामध्ये अंधश्रद्धा फोफावलेली आहे त्यांच्यामुळे ही रोखण्याचा प्रयत्न आमच्या या मुलींमध्ये केलेला आहे. आमची एक मुलगी एका मुलीने मनात घेतलं म्हणजे एका घराने मनात घेतल्यासारखं आहे. आणि आज ज्या मुलींनी इथं ऐकलं, भविष्यामध्ये या विद्यार्थिनी मला वाटते 100%, 101% या मुली अंधविश्वासाला बळी पडणार नाहीत, अंधविश्वासावर विश्वास ठेवणार नाहीत. त्याच्या मागचं विज्ञान त्या जाणून घेतलंय त्यांनी. आज अतिशय सुंदर हे मार्गदर्शन केलेलं आहे. आणि याच्यातून 10 विद्यार्थिनी आमच्या जरी 10 घरामध्ये हे पोचलेलं आहे आणि याचा फायदा निश्चित त्यांना भविष्यामध्ये होणार आहे, आम्हालाही होणार आहे आणि कुणी या अंधश्रद्धेला बळी पडणार नाही. आणि या समितीचं जे एक वाक्य छोटंसं नाव आहे, डोकं चालवा चळवळ, डोके चालवा चळवळ, ही चळवळ अशीच पुढे पुढे विकास व्हावा अशी आमची इच्छा आहे. मी आलेल्या सर्व टीमला इथं त्यांचे आभार मानते की एक प्रकाशाकडं, विकासाकडं नेण्याचा मार्ग आमच्या विद्यार्थिनींना इथं दाखवलेला आहे. आणि यासाठी मी तुमच्या सर्वांचं, विशेषतः आपले जे संस्थापक आहे या समितीचे आदरणीय श्री दाभोळकर सर, जे नाहीत पण ते त्यांच्या शिष्यांच्या कार्याच्या रूपाने इथं आपल्याला दिसत आहेत, तर त्यांचेही मी इथं आभार मानते. आणि आम्हाला इथं संधी दिली, तुम्ही आम्हाला संधी दिली याबद्दल मी तुमच्या आमच्या शाखेच्या वतीने आभार मानते. जय हिंद, जय बापूजी.
मी प्राध्यापिका सौ गायकवाड MG. आज खऱ्या अर्थानं वेगळं काहीतरी शिकायला मिळालं. रोजच्या दैनंदिन अध्ययन अध्यापनामध्ये आम्ही धडे, कविता, वेगवेगळे विषय शिकवत असतो, पण अंधश्रद्धा निर्मूलनावरती फारच सुंदर असा एक कार्यक्रम पोद्दार सर आणि त्यांच्या टीमनी साजरा केला. त्याबद्दल सर्वप्रथम मी आमच्या शाखेच्या वतीनं त्यांचे खूप खूप आभार मानते. आज मनामध्ये विद्यार्थिनींच्याच नाही तर आमच्याही शिक्षकांच्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न येत होते. त्याची उत्तरंही हळूहळू जसजसा कार्यक्रम पुढे जाईल तसतशी मिळत होते की आपण वेगवेगळ्या असणाऱ्या या अंधश्रद्धेला कसं बळी पडत होतो किंवा कुठंतरी अगदी विज्ञान शिकत असलो तरीसुद्धा हे खरं आहे असं बऱ्याच वेळेला त्या विचारांचा पगडा व्हायला लागला की असं वाटायचं की नाही की हे खरं आहे कुठंतरी. पण खूप सुंदर पद्धतीनं की विद्यार्थ्यांच्या बरोबर आमच्याही मनाला पुन्हा एकदा की हो बाबा तू सुद्धा जागा हो, एक नागरिक म्हणून विज्ञान हे विज्ञाननिष्ठ हो, डोळसपणे सगळं बघ, डोकं खऱ्या अर्थानं चालवण्याची गरज आहे, फक्त अंधश्रद्धेच्याच बाबतीत नाही.
तर कुटुंबातले काही प्रश्न असतील, समाजातले प्रश्न असतील, अगदी सगळ्या स्तरापर्यंत डोकं चालवण्याची गरज आहे हे पुन्हा एकदा मला जाणवलं. खूप सुंदर कार्यक्रम होता. कार्यक्रम जेव्हा सर विचारायला आले तेव्हा तेवढं त्याचं महत्त्व जाणवलं नाही, पण कार्यक्रम बघितल्यानंतर मात्र त्याचं महत्त्व आणि आदर हा खरंच वाढला. प्रत्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांबद्दल आदर होताच, पण आणखीन तो दुणावला की खऱ्या अर्थानं ही देव माणसं आहेत हे मात्र मन म्हणजे सांगायला लागलं की खरंच हे देव माणसं आहेत, हे कार्य खूप मोठं आहे. असं हे कार्य आपण अविरत हे चालू राहू देत आणि आपल्याबरोबर आपला समाज, विद्यार्थी सगळ्यांमध्ये ही जागृती व्हावी अशी मी शुभेच्छा आपणास देते. धन्यवाद सर.